आज अगदी दोघेच खूप रोमँटिक झाले होते. खरं तर घरामध्ये संध्याकाळी घरातल्या खिडकीतून मंद वारा यायचा. भिंतीवरच्या हलक्या रंगांमध्ये त्यांच्या जीवनाचं चित्र उमटलं होतं. स्वाती स्वयंपाकघरात उभी होती, पण मन तिचं विचारात होतं. दिवसभरातल्या काही शब्दांनी तिच्या मनात गैरसमजुतींची सावली तयार झाली होती. अनिल ऑफिसमधून परतला. चेहऱ्यावर थोडा थकवा होता, पण डोळ्यात कायमचा तोच आपुलकीचा जिव्हाळा होता. त्याने स्वातीच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि काहीतरी वेगळं आहे हे ओळखलं. तो हळूच तिच्याजवळ गेला. हलक्या आवाजात म्हणाला, "काय गं, इतकी शांत का? तुझं हसणं नाही दिसलं तर मला घरचं घर वाटत नाही." स्वातीने डोळे खाली केले. मनातलं दडवायचं ठरवलं, पण अखेर बोलली, "तुला माझ्या भावना समजत नाहीत असं वाटतं कधी कधी. तुझ्या व्यस्तपणात मी कुठेतरी हरवते का असं मला नेहमी वाटतं." अनिलने तिचा हात धरला. शांतपणे म्हणाला, "अगं, कामाच्या गडबडीत कधी वेळ चुकतो, पण माझं मन मात्र नेहमी तुझ्यासोबतच असतं. तुझ्याशिवाय माझ्या दिवसाला रंग नाही. तू आहेस म्हणून माझं जग सुंदर आहे." त्या शब्दांनी स्वातीच्या मनावरचं ओझं हलकं झालं. तिला जाणवलं की गैरसमज फक्त शब्दांमधून निर्माण होतात, पण नातं हे विश्वासानं आणि प्रेमानंच टिकतं. तिने हसत त्याला म्हणालं, "कधी कधी मला जरा जास्त लक्ष हवं असतं एवढंच, बाकी काही नाही रे." अनिलने हसून उत्तर दिलं, "माझं सगळं लक्ष तुझ्यावरच आहे, फक्त ते कधी कधी ऑफिसच्या धकाधकीत लपून जातं." त्याच्या या छोट्याशा संवादातून समजूतदारपणा, संयम आणि प्रगल्भ प्रेम दडलेलं होतं. रात्रीचं जेवण करताना दोघांनी गप्पा मारल्या, भविष्यातल्या योजना केल्या आणि घरातला प्रत्येक रंग त्यांच्या नात्यात मिसळल्यासारखा वाटला. गैरसमज जरी झाले तरी प्रेमानं त्यावरती रंग दिले की नातं आणखीनच सुंदर होतं, हे त्यांना जाणवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातल्या अंगणात मुलांना हसण्याचा आवाज घुमला. छोटा आरव मातीशी खेळत होता आणि त्याला हसण्यातून सगळ्या घराला उजेड लाभत होता. स्वाती त्याला खेळताना पाहून मनोमन आनंदी झाली, पण सासूबाईंच्या काही शब्दांनी तिच्या चेहऱ्यावर छटा उमटल्या. "सगळं दिवस खेळवतेस मुलांना, पण घरातलं बाकी लक्षात घ्यावं लागतं बरं का," असं सासूबाईंनी हळूच टोमणा मारला. स्वातीला मनातून वाईट वाटलं. ती रागवली नाही, पण मनात विचारांची गर्दी झाली. संध्याकाळी अनिल परत आला तेव्हा त्याने स्वातीचा चेहरा पाहिला. आरव धावत येऊन बाबांच्या गळ्यात पडला आणि त्याच्या निरागस हास्याने वातावरण हलकं झालं. जेवताना मात्र स्वाती गप्प राहिली. अनिलने लक्षात घेतलं आणि शांतपणे विचारलं, "काय झालं?" स्वातीने मनातील गोष्ट सांगायची ठरवली.
मी तर घर सांभाळते, आरवला पण सांभाळते, पण आईला कधी वाटतं की मी अपुरी पडते. हे ऐकून मला खूप त्रास होतो." अनिल थोडा विचारात पडला आणि मग शांत आवाजात म्हणाला, "गैरसमज हे सगळ्यांच्या नात्यामध्ये होतात. पण तू माझ्या डोळ्यातलं स्थान पाहिलंस तर तुला जाणवेल की तू तर या घराचा आधार आहेस. आईचे शब्द कधीकधी कडक वाटतात, पण त्यात त्यांची काळजीही असते. आपण संयम ठेवू, हळूहळू सगळं ठीक होईल." स्वातीनं डोळ्यातलं पाणी लपवण्याचा प्रयत्न केला, पण अनिलने तिचा हात धरून ती शक्ती दिली. त्याच क्षणी आरवने दोघांना मिठी मारली. जणू त्यांच्या छोट्या हातांनी नात्यातील सर्व अंतर मिटले. त्या क्षणी घरातील तणाव, गैरसमज आणि कटू शब्दावर प्रेमाचा आणि समजुतीचा रंग चढला. सासूबाई दारातून हे दृश्य पाहत होत्या आणि त्यांच्या डोळ्यातील हलकी माया दाटून आली. एके संध्याकाळी घरात थोडा तणाव निर्माण झाला. स्वातीने आरवला झोपवून ठेवला होता आणि ती थकलेली स्वयंपाकघरात बसली होती. तेवढ्यात सासूबाई आत आल्या आणि कडक आवाजात म्हणाल्या, "दिवसभर घरात असूनही नीट वेळेवर स्वयंपाकही होत नाही. सगळं माझ्या काळात किती व्यवस्थित होतं." त्या शब्दाने स्वातीचं मन अधिक तुटलं. तिने काही उत्तर द्यायचं ठरवलं होतं, पण स्वतःला आवरलं. पण तिच्या डोळ्यातून पाणी आलं. त्याचवेळी अनिल ऑफिसमधून परत आला. आईचे शब्द त्यानेही ऐकले. तो काही क्षण गप्प राहिला, पण मग तो शांतपणे म्हणाला, "आई, स्वातीसाठी घर, मूल इतकं सगळं सांभाळणं काही सोपं नाही आहे. ती एकटी किती मेहनत करते, हे कधी लक्षात घ्या. चुका सगळ्याकडून होतात, पण तिचं मन मोडणं योग्य नाही." हे ऐकून सासूबाईंच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. "माझ्याशीच विरोध करतोस आता तू, बायकोच्या मागे लागलायस." घरात वातावरण आणखीनच ताणलं. स्वातीला या वादात काही बोलावंसं वाटलं नाही. ती शांत राहिली. मग मनातून ती खूप दुखावली. आरव जागा झाला आणि दोघांकडे पाहत आला. आरव आईच्या मांडीवर बसून म्हणाला, "आई, रडू नकोस, मी आहे ना." त्या निरागस शब्दांनी स्वातीच्या डोळ्यातलं पाणी आणखीनच वाहू लागलं. अनिलने तिचा हात धरून शांतपणे तिला धीर दिला. काही वेळानं सासूबाईही थोड्या शांत झाल्या. आरवच्या हसण्यात घरातील ताण हलका झाला आणि सगळ्यांनीच थोडासा समेट अनुभवला. जरी घरात गैरसमज आणि कठोर शब्द होते, तरी त्या छोट्याशा मुलाच्या प्रेमाने आणि नवरा बायकोच्या समजुतीने घर पुन्हा रंगतदार झालं. त्या रात्री घरातला ताण काहीसा कमी झाला होता. आरव झोपला होता आणि घरात शांतता पसरली होती. स्वाती खिडकीजवळ बसून विचार करत होती. मनात अजूनही दिवसभरातले शब्द घुमत होते.
तेवढ्यात अनिलने तिच्या खांद्यावर हलकासा हात ठेवला. स्वातीने हळूच वळून पाहिलं तर त्याच्या डोळ्यात तिच्याविषयी काळजी आणि प्रेम ओसंडून वाहत होतं. तो शांतपणे म्हणाला, "आपण सगळं सांभाळतोय स्वाती, पण तुझ्या चेहऱ्यावरचं हसू माझ्यासाठी सर्वात मोठी ताकद आहे. तू हसलीस की मला आयुष्यभराचं बळ मिळतं." स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्या अश्रूंमध्येही हसू मिसळलं. अनिलने तिचा हात धरून तिला जवळ घेतलं. खोलीतील अंधुक उजेडात दोघे एकमेकांकडे शांतपणे पाहत राहिले. त्या नजरेत शब्द नव्हते, पण भावनांचा समुद्र होता. स्वातीने हळू आवाजात विचारलं, "तुला खरंच वाटतं का की मी हे सगळं नीट सांभाळतेय?" अनिलने तिला घट्ट मिठीत घेत म्हणाला, "तू माझ्या आयुष्याची ओळ आहेस. तुझ्याशिवाय माझं काहीच नाही. तुझ्या डोळ्यातला प्रकाशच माझ्या जगण्याची प्रेरणा आहे." हे ऐकून स्वातीचं मन अगदी वितळून गेलं. दोघेही शांतपणे एकमेकांच्या मिठीत हरवले. त्या रात्रीचं वातावरण जरा वेगळंच होतं. जणू गैरसमज, कटुता आणि घरातील तणाव या सगळ्यावर त्यांच्या प्रेमाने गोड रंग चढवला आहे. स्वातीने हळूच अनिलच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि त्याच्या मिठीत तिला पूर्ण सुरक्षितता आणि समाधान जाणवलं. त्या क्षणी दोघांनाही जाणवलं की घर, संसार, संकटं या सगळ्यांच्या पलीकडे त्यांचं प्रेम हे खरं बळ आहे. काही दिवसांनी घरात पुन्हा तणाव निर्माण झाला. शेजारच्या एका नातेवाईकाने सासूबाईंचे कान भरले की स्वाती आता जरा जास्त मोकळी वागतेस, तिला घराबाहेरचं जास्त महत्त्व आहे. सासूबाईंच्या मनात आधीच थोडं रागाचं बी होतं आणि त्यांनी रागात स्वातीला उलटसुलट बोलून टाकलं. "तुला संसाराचं भान उरलंय का? नातेवाईकांपुढे आमची नाचक्की करतेस." स्वातीचं मन अगदी तुटलं. तिने रडत रडत अनिलकडे आपलं दुःख मांडलं. पण अनिल थकलेला असल्यामुळे त्याने त्या क्षणी तो गप्प राहिला. स्वातीला वाटलं की अनिललाही तिच्यावर विश्वास नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती काही न बोलता आपल्या खोलीत जाऊन बसली. रात्री उशिरा अनिल तिच्या जवळ गेला, पण स्वाती शांत होती. अनिलने तिचा हात धरत हळू आवाजात विचारलं, "तू इतकी गप्प का? माझ्याशी बोलणं थांबवलंस का?" स्वाती म्हणाली, "तुला पण वाटतं का की मी चुकीची आहे? सगळे मला दोष देतात आणि तू मात्र गप्प राहतोस." अनिलने तिला जवळ ओढत घेतलं आणि शांतपणे म्हणाला, "स्वाती, गैरसमज निर्माण करणारे शब्द नेहमी बाहेरचे लोक टाकतात. पण आपलं प्रेम आणि विश्वास जर घट्ट असेल तर कोणाचंही बोलणं आपल्याला वेगळं करू शकत नाही. तू माझ्या आयुष्यातली सगळ्यात खरी गोष्ट आहेस आणि तुझ्यावर माझा विश्वास शब्दापेक्षा जास्त आहे. स्वातीच्या डोळ्यातला राग आणि दुःख वितळून गेलं होतं सगळं. तिने अनिलच्या मिठीत स्वतःला झोकून दिलं. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण त्या अश्रूमध्ये वेगळंच प्रेम दडलेलं होतं. खोलीतल्या मंद प्रकाशात दोघे एकमेकांना जवळ आले आणि त्या क्षणी त्यांचं प्रेम पुन्हा एकदा सगळ्या गैरसमजुतीवर मात करत होतं. स्वातीने त्याच्या छातीला डोकं टेकून म्हटलं, तुझ्या मिठीतच मला माझं खरं घर मिळालं. अनिलने तिला घट्ट धरलं आणि त्या रात्रीचं वातावरण त्यांच्या प्रेमाने उजळून गेलं. कथा आवडली असेल तर मैत्रिणीपर्यंत शेअर करा. Thank you for watching आणि सबस्क्राईब, लाईक मात्र नक्की करा.